राजकारणामध्ये येण्याचं जे आहे लढवायचं आव्हान केलेलं आहे काय म्हणाले प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे राजकारणातील मोठे भविष्यव्यक्ती आहेत मराठीत म्हण आहे जे जे न देखे रवी ते देखे कवी किंवा त्यांनी जे आव्हान केलेलं आहे त्यांचा देखील जरांगेंना पाठिंबा स्वतः त्या आंदोलनाला पण नंतर कोणत्या तरी सभेमध्ये प्रकाश आंबेडकर गेले आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे पण ओबीसीच्या आरक्षणाला कोणत्या धक्का लावू नये अशा प्रकारची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली आहे त्यांनी जे आवाहन केलं जरांगेंना त्याचा विचार जरांगीणी करावा कारण त्याची भूमिका सुद्धा राजकारणाशी कामचं काही घेणं देणं नाही आहे मी मराठा समाजाचे सामा सामान्य कार्यकर्ता आहे आणि भविष्यामध्ये देखील राजकारणात येणार नाही अशा प्रकारची त्यांची भूमिका होती प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी जे आवाहन केलं त्याचा विचार दरांगीने करावा इतरांनी करायची गरजच नाही आहे नाही का हा त्यांचा प्रश्न आहे सर रामदासजी आठवले तर आज मराठा जे आहे ते मुंबईच्या दिशेनं कूच करत आहेत मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे ती त्यांनी केलेली आहे मुंबई जाम करण्याचा इशारा दिला आहे मनोहर दरांगेजी जे आहेत मराठा आरक्षणासाठी त्यांनी जे आंदोलन चालवलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाच्या सोबत आहे मराठा समाजात जे गरीब मराठे आहेत त्यांना आरक्षण मिळावं पण आरक्षण हा काही गरिबी हटाचा कार्यक्रम नाही आहे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून जो समाज मागासलेला आहे ते आरक्षणाच्या कक्षेत आले पाहिजे आणि यासाठी यापूर्वी देखील सकल मराठा समाजाने मराठा क्रांती मोर्चांनी जवळजवळ अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध रीतीनं अभूतपूर्व ऐतिहासिक अशा मोर्चेत काढले मनोज दरांगेंच्या नेतृत्वात हे जे आंदोलन सुरू झालं त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला मोठी धार प्राप्त झाली आहे बळ प्राप्त झालेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातील मनोज जलाांगे यांच्या पाठीशी उभा झालेला आहे अनेकदा उपोषणा केली त्यांनी आता जी डेडलाईन दिली होती आता कुठेही आंदोलनावर डेडलाईन चालत नाही शेवटी काही तांत्रिक बाबी काही वैधानिक बाबी काही न्यायालयीन बाबी अडचणीच्या ठरतात त्यामुळे जी डेडलाईन त्यांनी दिलेली होती ती संपल्यामुळे त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे आजपासून त्यांनी मुंबईकडे कूच करण्याचं जे घोषित केलं ते सुरू झालेलं आहे आंदोलनाला कोणाचा विरोध असायचं असं नाही संवैधानिक अधिकार आहे आपल्या हक्कासाठी आंदोलन करणं अत्यंत शांतपत शांतता रीतीनं त्यांनी यावं आपलं आंदोलन करावं पण मुंबई म्हणजे संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे तिथे आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा उद्रेक होणार नाही शांतता सुव्यवस्था धोक्यात येणार नाही याचं भान ठेवून आम्ही देखील सोळा वर्ष कामांतराचं आंदोलन केलं पण कुठेही कोणत्याही प्रकारचा उपद्रव होऊ दिला नाही मनोज दरांगेंनी अशा प्रकारचं आश्वस्त केलेलं आहे की त्यांचं आंदोलन हे अत्यंत शांततामयीतीनं सुरू राहील आपण अपेक्षा करूया सांगितल्याप्रमाणे मुंबईमध्ये येतील मुंबईत आंदोलन सुरू होईल पण मुंबई ठप्प होणार नाही याचं याची काळजी देखील आंदोलनकर्त्यांनी घेतली पाहिजे शिवसेनेच्या बाजूने किंवा भाजपच्या बाजूने एकत्र आलेलं आहेत आठवलेंनी आवाहन केलं की सगळ्या दलित नेत्यांनी एकत्र यावं तुम्हाला काय वाटतं आठवलेंचं बोलणं म्हणजे बोलायची कडे बोलाचा भाग असतो आम्ही अनेकदा अने आवाहन केलं पण आठवले साहेबांचं प्रकाश आंबेडकर जोपर्यंत ऐकत येत नाही तोपर्यंत ऐकायला काही अर्थ नाही अशी त्यांची भूमिका आहे यापूर्वी देखील अनेक अत्याचे प्रयोग झालेत रिडालो सॉल निर्माण झालं पाहिजे तुम्हाला त्यामध्येही प्रकाश आंबेडकर आले नव्हते त्याचा भारी बहुजन बासा झाला नव्हता तेव्हा सर्वांनी एक व्हावं म्हणजे काय व्हावं जर खरोखरच आठवले ना असं वाटत असेल की सर्व रिपब्लिकन नेत्यांनी ने एकत्र यावं एकजूट करावी तर याला त्याला सांगण्यापेक्षा किंवा पत्र पत्रकारांच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आव्हान करण्यापेक्षा जर खरोखरच ऐक्याची काळजी असेल तर आठवले साहेबांनी बाळासाहेब आंबेडकरांची भेट घ्यावी चर्चा करावी ऐक्याबद्दल बोलावं म्हणजे लांबून लांबून दगडं मारणे बरोबर नाही आहे अलग लक्षात तेव्हा खरोखरच जर ऐक्याची काळजी असेल तर आठवले साहेबांनी प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घ्यावी कन्व्हिन्स करावं आश्वस्त करावं जेणेकरून हे दोघं एकत्र आले आम्ही सोबत आहोतच ऐक्यवादी प्रश्नच आहे आम्ही तर ऐक्यवादीच आहोत शिंदेसेनेला सभा निवडणूक आहे आमच्या रिपब्लिकन पक्षाने एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेसोबत आघाडी केलेली आहे एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेसोबत राष्ट्रवादी काँग्रेस आता आलेले आहे भाजप होतच सोबत आता ही महायुती झालेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत आम्ही असताना आता अनायसे महायुतीचे देखील घटक पक्ष झालेलो हो। आहोत त्यामुळे भाजपासोबत गेले असं म्हणण्यापेक्षा जे कट्टर भाजपा विरोधक होते अजितदादा पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस ते सोबतच आहे आपापले सिद्धांत घेऊन आपापले उद्देश घेऊन या आघाडीमध्ये आम्ही सामील झालेला आहोत यांच्यासोबत जाऊन आम्ही मार्ग निश्चित बदलला आहे पण आमचं तत्त्व आमचे धोरण काही बदललेलं नाही आहे आमच्या धोरणाचा पाठपुरावा या आघाडीवर बदल, बदल राहू आमच्या धोरणांचा उद्देशांचा पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करत राहू त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉप्युटर माहिती नाही आहे तेही आमची एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झाल्यानंतर अजून अद्यापर्यंत जागा वाटपा काही चर्चा झालेली येत्या काही दिवसामध्ये याची चर्चा होईल पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की कमीत कमी महाराष्ट्रातून लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाला मिळाल्या आहेत चार जागा आता टार्गेट आहे पण चारपैकी कमीत कमी दोन जागा तरी आमच्या पक्षाला मिळाल्यात अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे आमच्या उच्चाधिकार समितीची बैठक झाली त्यामध्ये हा निर्णय झाला महाराष्ट्रात कमीत कमी चार जागा आमच्या पक्षाला आगामी युतीमध्ये मिळाल्या कमीत कमी दोन जागामध्ये आमच्या पक्षाचा सभा झाला असं मला वाटतं महाराष्ट्रात ज्या आमच्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची शक्ती आहे त्याच ठिकाणी आम्ही जागेची मागणी करणार आहोत अर्थात बैठक झाल्यानंतरच याचा दिवारा होईल एक शेवटचा प्रशासनाची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठा आरक्षण आम्ही देऊनच जाऊ जरांगेंना मुंबईकडे कूच करताना कुठंतरी सरकार मागे पुढे करते आहे म्हणजे त्यांची शपथ घेतानाचा विचार त्यांनी केला नाही का आंदोलन पुन्हा पेंट आहे काय यावर कसं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकराजी शिंदे शब्दाचे पक्के आहेत आणि जनाधार असलेले नेते आहेत कृतिशील नेते आहेत आपल्याला माहीत असेल की अगोदर लोकांना शासनाच्या दरबारात जावं लागत होतं पण हा पहिला मुख्यमंत्री असा आहे की त्यांनी सरकार आपल्या दारी लोकांच्या दरबारात लोकांच्या दारी आणण्याचं काम त्यांनी केलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका जाहीर सभेमध्ये एकराजी शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून शपथ घेतली होती की कोणत्याही परिस्थितीत मराठा सामाई तर शिवांची शपथ घेतल्यानंतर कमीत कमी जरांगेंचा विश्वास ठेवायला पाहिजे होता जरांगेचा शिवाजीवर विश्वास आहे एकराजी शिंदे हे देखील जरांगे म्हणतात सात महिने झाले नाही नाही होईल ना दिवसा, चाळीस दिवसाचा काही आंदोलनामध्ये असा वेळ देऊन चालत नाही मागासवर्गीय आयोगाने देखील फटकारलं होतं तर आता अशा प्रकारचं वेळ देणं उचित नाही आहे आता मागासवर्गीय आयोग तपास करते आहे कामाला लागला किंवा कमीत कमी सरकारची जी, जी भूमिका आहे एकनाथ शिंदेजींनी शिवबांची शपथ घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाज आरक्षण म्हणून देईल ही भूमिका स्पष्ट आता विश्वास ठेवायला पाहिजे होता ना क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टात आपलं ॲक्सेप्ट झालेली आहे तेव्हा यादी सरकारने काही निर्णय घेतला तरी शेवटी सुप्रीम कोर्टचा निर्णय काय त्यावर अवलंबून राहणार आहे त्यामुळे यांनी मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवावा शिवांची शपथ घेतलेला मुख्यमंत्री आहे आरक्षण म्हणजे रद्द होणार नाही अशा प्रकार टिकाऊ आरक्षण ज्याला आपण म्हणतो ते टिकाऊ आरक्षण देण्याचं धोरण मुख्यमंत्री एकनाथी शिंदे यांनी घोषित केलेलं आहे त्याप्रमाणे मनोज दरांगे साहेबांनी मुख्यमंत्र्याच्या या सपतेवर विश्वास ठेवून आपल्या आंदोलनाची भूमिका ठरवावी अशी आपल्या पक्षाची भूमिका आहे धन्यवाद जय